नमस्कार मित्रो. मित्रो, Vilas Patil, तुम्ही तर मला ओळखतातच. आणि आज थोडा अजून पुन्हा एकदा वेळ भेटला मला आणि मी त्याचा फायदा घेतला आज. विषय काय आजचा माहिती आहे का? अशक्य ते शक्य. हो, श्री स्वामी समर्थांचं पण वाक्य तेच आहे आणि ते तेच काम करतात, जे अशक्य गोष्टी ते शक्य आपल्याला ते करून दाखवतात. पण काही गोष्टी संतांनी, देवांनी किंवा आपण पण म्हणतो, पण निसर्ग हा नेहमी सांगतो मी, निसर्ग आपला चौथा गुरु आहे. हो मित्र, निसर्ग हा चौथा गुरु आहे आपला. जसं की पहिला आईवडील, दुसरा भगवंत, तिसरा आपले शाळा कॉलेजचे शिक्षक आणि चौथा निसर्ग आहे. आणि याचा प्रूफ मी तुम्हाला आज करून देणार आहे. मी नेहमी फक्त तोंडी सांगतो तुम्हाला, पण मी आज तुम्हाला प्रूफ देणार आहे. अशक्य ते शक्य कसं आहे? आपण काय असं विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीची किंवा जो कोणी व्यापार, बिझनेस जे पण काही करत असेल, आपण कधी कधी एखाद्या गोष्टीवर विचार करतो, अरे हे करायचे, ते करायचे, कसं होईल, काय होईल, होईल का नाही होणार, कसं होईल, शक्यच नाही. वारा मित्र म्हणतात, एक म्हणतो हा होईल रे, तो ट्राय कर, होईल होईल. दुसरं म्हणतो नाही यार, काय बोलता तुम्ही यार, शक्यच नाही, होऊ शकत नाही बॉस, मी तर लिहून देतो स्टॅम्प पेपर वगैरे वगैरे. माझं माझं या निगेटिव्ह गोष्टी म्हणतो, काय यार, हा तर म्हणतोय, हा तर बरोबर देतो की होईल, पण दुसरा मित्र तर म्हणतो होणार नाही, याला कधी अनुभव असेल. पण मित्र काही नाही ना, कानाचा अनुभव असतो, कानाचा. त्याने ऐकलंच नाही, होत नाही, होत नाही, शक्य होत नाही, होत नाही. पण आज हा Vilas Patil चक्क ह्या डोळ्यांचा अनुभव तुम्हाला आज मी दाखवणार आहे. हो, की अशक्य ते शक्य खरंच होतं का, असू शकतं का? मग तुम्हाला कसं तुम्ही प्रूफ करता ना मित्र? महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आपण बघतोय केळीचं उत्पादन जास्त आहे, केळी जास्त शेतीमध्ये पिकवली जाते किंवा जळगाव जिल्ह्यामध्ये तर फेमसच आहे केळी म्हणून. तर मला तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा व्हिडिओ बघितल्यानंतर की एक्झॅक्टली किती फुटाचं आपण झाड बघितलं असेल आपल्या शेतामध्ये, किती फुटाचं. मला माहिती, मी शेतकरी जरी मुलगा आहे पण मी शेतात काम नाही केलं तरी मला असं वाटतं बा 7, 8, 10 फुटापर्यंत, 12 फुटापर्यंत केळी असू शकते. मी कन्फर्म नाही सांगणार मला, सॉरी. पण आज तुम्हाला मी अशक्य ते शक्य मिझोरामच्या एका जंग झालो की खरंच असू शकतं का? पण डोळ्यांना बघितलं तर असं तर राहू शकत नाही. तर ते केळी झाड किती फूट असू शकतं हे तुम्ही आता बघा, मी तुम्हाला दाखवतोय, बघा जरा. हे ते केळी मागे दिसतं तुम्हाला. याची सुरुवात इथून आहे, इथून जी सुरुवात झाली आणि चक्क हे त्याच्या बाजूला हे वृक्ष आहे ना, हे वृक्ष आहे, याच्या बरोबरीने झाड आहे. म्हणजे माझ्या माहितीनुसार ते कमीत कमी 20 फुटापेक्षा उंच झाड असेल ते, कारण भरपूर उंचीवर ते 20 फुटच्या आसपास ते झाड असेल. म्हणजे माझ्यासाठी अशक्य ते शक्य मला दिसलं आहे. आणि तुम्ही करा आणि अशक्य त्या शक्य त्या गोष्टी तुम्ही पण करू शकता. अभ्यास करा आणि भरपूर शक्य गोष्टी पण दाखवा. ओके, बाय. जायचं आहे मला.